नमस्कार मित्रांनो, दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी होणार पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदान. या मैदानाची तयारी पूर्ण झाली. फाट्या क्लिअर आहेत, पाण्याचा पावसाचा कुठलाही अभाव नाहीये, बॅरिगेटिंग सुद्धा पूर्ण झाले. तर आयोजकांची तयारी कुठपर्यंत आली ते आता या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
तर कसं आहे उद्याचं मैदान, अं, तयारी कुठपर्यंत झाली?
तयारी आपल्या अंतिम टप्प्यात आहे. नोंद पण आपली अंतिम टप्प्यात आली आहे.
हम्म.
लवकरात लवकर नोंद पूर्ण करून लॉट आपल्याला आजच संध्याकाळी काढायचे.
लॉट आजच संध्याकाळी निघणार आहे.
हो.
तर अं, काय सांगचाल या मैदानावरती पावसाचा याचा काही ब- कसला परिणाम झालेला नाही, नवीन फाट्या आहेत आणि रान कशा पद्धतीचं आहे ह्याची माहिती द्या.
नाही. रान कटनाचं आहे, रान कटनाचं आहे.
कट
तरी पाऊस झाला तरी दहा मिनिटात सुकून जाते आणि पुन्हा ओके होतंय रान पळायचं.
बर, आता नोंद किती झाली पूर्ण ऑनलाईन?
आत- आत्ता नोंद साडेतीनशेच्या प्लस झाली.
आणि आपलं कितीपर्यंत गा किती गाड्यांची नोंद घेण्याची म्हणजे?
साडेपाचशे पर्यंत.
साडेपाचशे पर्यंत.
हा,
आणि किती वाजेपर्यंत नोंद चालू राहील?
नोंद आज चार वाजेपर्यंत चालू आहे.
आज चार वाजेपर्यंत फक्त नोंद चालू राहील.
हा,
तर आता या मैदानाच्या टोटल किती फाट्या असणार आहेत आणि किती गट पळतील असं?
मैदानात टोटल तेरा फाट्या आहेत.
हा,
जशा गाड्या होतील तशा दहा दहा, शक्यतो दहानेच पळतील, म्हणजे मैदान लवकर उरकले या हिशोबाने.
आतापर्यंत या मैदानावरती तीन चार मैदानं झाली, त्यामुळं फाट्या कशा पद्धतीच्या आहेत आणि हे सगळं आता माहिती आहे.
हो, तीन मैदान.
तर उद्याचं नियोजन आणि बक्षिसांचं ह्याचं नियोजन कसं असणार आहे ह्याच्याबद्दल माहिती.
उद्या पहिल्या क्रमांकासाठी एक लाख दहा हजार रुपये बक्षीस आहे. दुसऱ्या क्रमांकासाठी पंच्याहत्तर हजार, तिसरं पन्नास, चौथं एकतीस, पाचवं वीस, सहावं पंधरा, सातवं अकरा आणि दहावं आठवं दहा,
दहा हजार शेवटचं बक्षीस.
शेवट अकरा हजार.
हा, शेवटचं अकरा हजार बक्षीस. तर काय आव्हान करचाल गाडी मालकांना आता तुम्ही?
आता पाऊस नाहीये, उद्याही पाऊस व्हायचा नाही, त्यामुळे लवकरात लवकर नोंद करून आम्हाला सहकार्य करायचं करावं एवढीच अपेक्षा आहे.
ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका ज्येष्ठ उपाध्यक्ष आपल्यासोबत आहेत दादा गायकवाड. तर दादा नमस्ते.
नमस्ते.
तर काय सांगचाल, काय आव्हान काय करचाल गाडी मालकांना?
आव्हान काय करणार, गाडी मालकांना एकच सांगायचंय की पाऊस पडला तरी बी मैदान पळायच्या लायक आहे.
हम्म
आताही बघू शकता तुम्ही या कॅमेराच्या तुमच्या माध्यमातून की तिथं कसली अडचण नाही, कुठं पाणी साचलं नाही, कुठं चिखल फाटीव झाला नाही, किंवा जरी पाऊस पडला तरी पंधरा वीस मिनिटात परत रान तयार होते पळण्यासाठी.
तर मैदानासाठीचे काय नियम असतील, अटी असतील, जरा सांगा.
मैदानासाठी नियम अटी कुठल्या म्हणजे
आपल्या
नाही त्यांनी
समान गाडी आली तर कसा निकाल असेल, लॉबी टचचा निकाल कसा असेल याच्याबद्दल माहिती.
समान गाडी आली तर पावसाअभावी चाल दिली जाईल. जर पावसाचं काय वातावरण निवळलेलं असेल तर शक्यतो गाडी परत पळली जाईल.
हम्म
आणि सेमीला जर सामान गाडी उतरली तर त्या गाडीचा त्या दोघ दोन मालकाचं एकमत करून जर त्याचं संगनमत झालं तर ठीक, नाही झालं तर आम्ही चिठ्ठ्या टाकणार आहे.
चिठ्ठी टाकणार.
हम्म
आता डबल बैल सेमीला पळणार नाही.
नाही नाही.
मित्रांनो, अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे सदस्य हेमंत दादा काकडे आपल्या सोबत आहेत. तर दादा नमस्कार.
नमस्ते.
तर दादा, कसं काय नियोजन असेल उद्याच्या मैदानाचं?
नियोजन उद्या सकाळी लवकरात लवकर मैदान चालू करण्यात येईल आणि
बर,
डबल गाडी पाळणारी डबल गाडी पाळ पाळणाराचा सत्कार केला जाईल, दो, दोन वेळा बैल पळवला जाईल तो. आणि शक्यतो जो बैलगाडी सुट्टीच्या तिथं कुठल्याही बैलगाडीवाल्याने आसूड फोक काही घेऊन घेऊन जायचं नाही, नाहीतर ती गाडी बाद करण्यात येईल.
आता नुकतीच आपली म- अखिल भारतीय बैलगाडा संघटनेची मीटिंग झाली, तर कसं काय नियम काय वेगळे असतील काय आता परत इथनं पुढे?
जे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने नियम आखून दिल्यात त्या पद्धतीनेच लॉबी टचचा परत समान गाडी बसणाऱ्याचा त्याच नियमाप्रमाणे ही करण्यात येईल.
पावसाचा काय अडथळा येण्याची शक्यता? लोकांना आता सध्या फक्त एकच चिंता असते की पावसाने काय परिणाम या मैदानावर.
पाऊस रात्रीपासून बंदच झाला आहे.
हम्म.
पावसाच्या मैदानात काही काही अडचण येणार नाही. हे मैदान पुणे जिल्ह्याचं प्रति पेडगाव मैदान आहे आणि मग लोकांना बसण्यासाठी आयस्पेस जागा आहे. पुढे थांबण्यासाठी जवळजवळ सातशे आठशे फूट जागा शिल्लक आहे. खाली बैलगाड्या जवळजवळ दहा गट थांबले जातील, एवढी जागा शिल्लक आहे खाली, त्यामुळे दहा दहानी गट पळतील.
ठीक. तर मित्रांनो, अ, एक गाडा मालक सुद्धा हे मैदानाची पाहणी करण्यासाठी आलेले आहेत. तर दादा नमस्कार, तुमचा परिचय द्या.
नमस्कार, हेमंत गावडे, मी वडगाव वरून बोलतोय.
बर. बर.
मी इथं फाटी पाहण्यासाठी आलो होतो. तर इथं आयोजक कमिटी हे घेत होती फाटीची पाहणी.
हम्म.
तर इथं कुठलाही अडथळा नाही, पाऊस रातच्यापासून बंद आहे, तर फाटीला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. सगळं रान पाळण्या पाळण्यासारखं आहे. तर सगळ्या गाडी मालकांनी शक्यतो गाडी ऑनलाईन नोंद करावी,
आणि या मैदानात सहभागी होऊन
ह्या मैदानात सहभागी व्हावे.
धन्यवाद. तर मित्रांनो, आपल्यासोबत अ, महाराष्ट्राचे लाडके सुट्टी मेकर आज आयोजक टीम मध्ये आहेत, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. तर दादा नमस्कार, तर आपला परिचय द्या.
नमस्ते, माझं नाव तुषार साबळे. बैलगाडी क्षेत्रात माझी ओळख आहे महाराष्ट्राचा लाडका सुट्टी मेकर.
तर एक तर अ, एक सुट्टी मेकर म्हणून काय सांगचाल अ, या मैदानाबद्दल?
त्या मैदानाबद्दल अं, सांगायचं झालं तर उद्या सर्वांना पाहायलाच मिळेल कशा पद्धतीने काय खाली होईल.
बर.
आणि सुट्टी मेकर म्हणून सांगतो की मग गाड्या ह्या रास्तच उद्या सुटणार आहेत खाली. बापूंना झेंड्या बापू आहेत, पट्टीचा वापर करून सगळं खाली व्यवस्थितच होणार आहे.
उद्या दादा असतील, हेमंत दादा, अ, हे सगळे ज्येष्ठ मंडळी उद्या खाली असणार आहेत सुट्टीला, ते नियोजन कसं असणार आहे?
हो, खालचं नियोजन हे माझ्याकडेच आहे सगळं बऱ्यापैकी.
बर.
काट्या ही कोणी हानीबात कोणी करायचंच नाही उद्या, कारण वरतीच काट्या बिट्या काढून घेतल्या जाणार आहे. खाली एक सेपरेट कॅमेरा ठेवलेला आहे, जे गाडीला हानमार करेल गावल, चपटाचा चावा बिवा घेईल, त्याच्यावर उद्या कारवाईच होणार.
तर तर एक मैदान लवकर पार पाडण्याची खरं सगळ्यात जास्त जबाबदारी सुट्टी मेकरचीच असते.
हो.
तर अ, त्याच्यामुळं सुट्टी मेकरांनी कशा पद्धतीने सहकार्य करावं ह्याबद्दल थोडक्यात सांगा त्यांना.
हो. काय गाड्या व्यवस्थित उभा कराव्यात, झेंडा पंचांना लय त्रास देऊ नये आणि गाड्या व्यवस्थित उभा करून लाईनीत सोडाव्यात.
जरी पावसाचा आप- आता ह्या मैदानावरती काही जरी परिणाम होणार नसला तरी दिवस पावसाचे आहेत, त्यामुळे मैदान शक्यतो लवकर उरकण्यासाठी सगळ्यांनी सहकार्य करावं.
हो, दिवस पाऊस सगळ्यांनी. आणि मग
अ, मैदानावरती विशेष अ, सत्कार होणार आहेत, अ, त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
विशेष म्हणजे फायनल पात्र ड्रायव्हरांना सन्मान चिन्ह आणि एक प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित केलं जाणार आहे आणि सुट्टी मेकरलाही त्याचप्रमाणे चषक आणि सन्मान चिन्ह देऊन सत्कार केला जाणार आहे.
प्रशस्ती पत्रक पण आहे. हम्म. तर अ,
आणि ज्याचा उद्या घरचा साज पळेल त्यांचा बी सत्कार उद्या घेणार आहे आम्ही.
हम्म घरचा साज ज्यांचा पाळणार आहे त्यांचा विशेष सन्मान होणार आहे.
ज्यांचा पळेल त्यांचा. हो.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने उद्याचं पश्चिम महाराष्ट्र केसरी श्रावण यात्रेनिमित्त होणार मैदान व त्याचा आढावा दाखवलाय. धन्यवाद.